शेतकरी एकजुटीचा. अरे कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही. अरे जमीन
बेकायदा पुनर्वसन जमिनींचे वाटप व नोंदी रद्द करणे, बाधित जमिनींचे बेकायदा खरेदी विक्री व्यवहार व नोंदी रद्द करणे, भीमा आसखेड व चास कमान प्रकल्पाचे कालवे रद्द करणे, शेतीपंपांना दिवसा वीज पुरवठा करणे यासह अनेक मागण्यांसाठी रयत क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांचा भव्य मोर्चा खेड तहसीलदार कार्यालयावर काढण्यात आला होता.
एकोणऐंशी साली पुनर्वसन जमीन संपादित केली आणि ती जमीन संपादित करत असताना कुठल्याही प्रकारचा निकष त्यांनी बघितला नाही आणि निकष न बघता एकत्र कुटुंबातील अनेक कुटुंबातील जमिनी संपादित झाल्या आणि या संपादित करत असताना कुठल्याही प्रकारचा निकषाचा विचार त्या ठिकाणी केला नाही आणि गेले पंचेचाळीस वर्ष या सातबाऱ्यावर पुनर्वसनाचे शिक्के टाकले गेले. चाळीस चाळीस दिवसाचं उपोषण आपण त्या ठिकाणी केलं आणि हे उपोषण करत असताना आजपर्यंत आम्हाला ठोस असा निर्णय या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मिळाला. प्रश्न पडला असेल की लोक खूप कमी आहे, शेतकरी खूप कमी आहे, परंतु मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय मित्रांनो, जी गोष्ट चांगली असते त्या ठिकाणी गर्दी आपल्याला कमी पाहायला मिळते, जी गोष्ट वाईट असते आपल्या हिताची नसते त्या ठिकाणी गर्दी जास्त बघायला मिळते आणि हेच खरं समाजाचा नियम आहे. समाजामध्ये ज्या ज्या वाईट गोष्टी आहे त्या त्या ठिकाणी बसायला जागा नसते, परंतु ज्या ज्या गोष्टी फायद्याच्या आहे, ज्या आपल्या हिताच्या आहे त्या ठिकाणी मात्र तुटपुंजी लोक दिसायला बघायला मिळतात. ही लाजवानी गोष्ट समाजासाठी आहे. म्हणून लाज वाटली पाहिजे सर्व नागरिकांना सुद्धा, समाजाला सुद्धा की आपण या ठिकाणी मागं का राहतो, आपल्याला का आपलं हित कळत नाही. त्या आमच्या अनेक प्रकारचे नियम आणि अटी लावून जी आर काढून आपल्याला फसवण्याचा धंदा या राजकीय लोकांनी आणि या प्रशासनाने केलेला आहे. ते उद्देश त्यावेळेचा होता की माझ्या प्रत्येक तालुक्यातल्या शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे, माझ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जमिनीला पाणी मिळालं तर त्या शेतकऱ्यांना माझे उत्पन्न वाढेल आणि उत्पन्न वाढलं तर दोन रुपये त्या शेतकऱ्याच्या घरामध्ये जातील. हा उद्देश त्या धरणात धरण करण्यामागे होता. एक थेंबही शेतकऱ्यांना दिलेला नाही. तुम्ही बघून घ्या. आज तुम्हाला विनंती करतो की भामा आसखेड एक थेंब सुद्धा सिंचनासाठी नाही, सातत्याने आपल्या या ठिकाणी पाण्यासाठी सर्व तालुका असू द्या, सर्व शेतकरी बांधव आहेत, शेतकरी बांधवांना पाणी मिळालंच पाहिजे याबद्दल आम्ही दुमत नाही, परंतु हे जात असताना आमच्या खेड तालुक्यावर खूप मोठा अन्याय केलेला आहे.
आज आमच्या शेतकऱ्यांना भूमिहीन केले. आज आमच्या शेतकऱ्यांची जमीन या ठिकाणी काढून घेतलेली आहे. आज पंचेचाळीस वर्ष सातबाराला सातबारावर पुनर्वसनाचे शिक्के आहे. त्या सातबारा ज्यांचे ज्यांचे शिक्के आहेत त्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचं कर्ज घेता येत नाही, त्या जमिनीचा व्यवहार करता येत नाही, त्या मुलाबाळांचे त्या ठिकाणी त्यावर कर्ज घेऊन कुठला व्यवसाय करता येत नाही. अशा प्रकारची वाईट परिस्थिती या ठिकाणी शेतकरी आलेली आहे. सातत्याने गेले.
यावेळी रयत क्रांती संघटनेचे पुणे जिल्हा अध्यक्ष सुभाष साहेबराव पवळे यांनी तहसीलदार खेड यांना विविध मागण्यांचे निवेदन दिले असून शेतकरी बांधवांना योग्य न्याय न मिळाल्यास पुढील निवडणुका निवडणुकांवर बहिष्कार टाकण्यात येईल असे यावेळी सांगण्यात आले.
पाणी नाही तर.